ती म्हणजे कबाब पाव, म्हणजेच चिकनचे नाही आहेत, हे व्हेज कबाब आहेत, खूप सुंदर आहेत.
कुठली रेसिपी का? कबाब व्हेज.
तर ह्याच्यामध्ये मी काय तर हे आपले ना असे व्हेज कबाब रेडी झालेत.
सुंदर म्हणजे काय सुंदर आहे का तुझं सुंदर?
सोबत त्याच्या पाव आहे, कांदा आहे, लिंबू आहे. तर हे ना खूप मस्त लागतात खायला आणि एवढे इझी आहेत ना बनवायला, खूप पटकन बनले, अगदी दहा मिनिटामध्ये बनले ही रेसिपी एकदम. तर आता तुम्हाला एक खाताना मी दाखवते मी कशी ह्याला ओपन करून खाणार आहे. तर आपल्या पाच सीट्या झालेल्या आहेत मस्त. तर तुम्हाला मी भाजी दाखवते. बघा किती सुंदर दिसते, कलर बघा आणि हे बघा भाजीची कन्सिस्टन्सी बघा.
सो मित्रांनो, तुम्हाला तर माहिती आहे मी रात्री निघालो होतो शेगावसाठी. तर आता मी शेगावला पोहोचलोय. त्या गजानन महाराजच्या मंदिरचा एरिया हा बाहेरचा मार्केट आहे इथं. ते विचार केला रियांशीला काय घेऊन जाऊ. रियांशी मला बोलली की कचोरी घेऊन ये शेगावची. आता तिच्यासाठी मी शेगावची कचोरी घेतोय. त्याला विचारतो आधी की उद्यापर्यंत राहील की नाही. राहिली तर आपण सांगू त्यांना, म्हणजे खराब नाही झाली पाहिजे मेन एवढं लांबून, कारण मला आठ नऊ तास लागतील. माझी नऊची ट्रेन आहे इथून, नऊची ट्रेन आहे. Then मला पोचायला साडेसहाला पोहोचेन मी. मग जाऊन फ्रीजमध्ये ठेवले तर चांगली राहील. पण विचारतो मी एकदा की दहा अकरा तास राहील की नाही कचोरी ते. चला आपण घेऊ आता कचोरी, विचारू नंतर मी तुम्हाला सांगतो की कचोरी खराब होईल की नाही. ते काय सांगतात त्यांना जास्त माहिती असतं आपल्यापेक्षा, कारण मटेरियल त्यांचं असतं ना. रियांशीला आवडते काय, सोबत नाही आली ना ती, त्याच्यामुळे तिला कचोरी आवडते तर घेऊन जातो इथून काहीतरी. यहाँ पर ओरिजिनल शेगाव कचोरी. यहाँ पर दादा, ही कचोरी राहते उद्यापर्यंत राहील का?
तीन दिवस चालते तळलेली कचोरी.
म्हणजे मुंबईपर्यंत घेऊन जाऊ शकतो ना? कसा पॅकेट?
आणि फ्रोझन ते तळलेली तीन दिवस चालते.
तो पॅकेट का?
ते पॅकेटवाले जे आहे ते पंधरा दिवस चालते फ्रीजमध्ये.
हा ओके. पण आता पा- आता इथं घेऊन जाताना चांगली कुठली?
बिना फ्रीजचं पाच दिवस चालतं. बिना फ्रीज पाच दिवस चालतं.
आता आता ट्रेनमध्ये तर फ्रीज नसेल ना?
बिना फ्रीज पाच दिवस चालतं.
ते का मग चांगले कुठले आता घेऊन जायला?
जास्त दिवस चालल्याचं असेल तर कच्ची घेऊन जा, गरम खाताचे.
नाही म्हणजे उद्यापर्यंत खाईल राहील ना उद्यापर्यंत?
मग तळलेली घेऊन जा. तीन दिवस राहते ते.
द्या मग पाच द्या. सो गाईज, ही पाच दिवस राहते कचोरी. ही किती दिवस राहते?
तीन दिवस.
ही तीन दिवस आणि ती फ्रोझ पंधरा दिवस.
फ्रोझनवाली फ्रीजरमध्ये पंधरा दिवस, बिना फ्रीज पाच दिवस.
ओके. सो तुम्ही येता तर घेऊन जाऊ शकता इथून कचोरी. तर मी घेतो आता कचोरी, पाच कचोरी घेतल्या. Ritwik, good morning.
अरे कोण आलं रे, कोण आलं रे?
एक सो गाईज, तुम्हाला बोललो ना मी रात्री कचोरी घेतली, सकाळी पोहोचलो मी आता.
अरे बापरे, हे बघ, हे पप्पानी का आणले, खाऊ आणले?
आता साडेआठ वाजले आणि चाय प्यायला बसले इथं.
बघू आपण खोलून बघूया.
खा तुम्हाला पाच दिवस टिकेल, पाच दिवस टिकेल.
तुम्ही खरंच आणले कचोरी? पाच दिवस मग आता खाऊ की नको? चला तर आता आपण खोलूया कचोरीची अनबॉक्सिंग. एवढे लांबून आणले अकोल्यावरून. अकोलाच ना काय, मग ते अकोल्यामध्येच आहे ना.
शेगाव
चाय आणले इथं, तर विचार केला हिला एवढी टाईट गाठ मारली.
ठाणा डोंबिवलीमध्ये येतो का?
नाही आहेत ना ठाणा डोंबिवलीत नाही आहेत ना, मग शेगाव अकोल्यात येत नाही.
लाडा येतं का?
ठीक आहे,
मग कुठं येतं?
मग ठाणा डोंबिवलीत येतो.
हम्म
अगं खोल ना बाई,
आव निघत नाही, थांब ना. ए थांब, ए थांब, मी नको फाडायला, कसं तिकडं पण द्यायला लागेल ना त्या घरी पप्पाचे.
फाड ना पिशवी. कुठलं घर?
तर मी आहे ना फर्स्ट टाइम खाणार आहे ही शेगावची गजानन महाराजांची इथली कचोरी. एक प्रसाद म्हणूनच खाऊ आपण, पण लय भारी दिसते यार. कचोरी आहे की काय अशी असते ही कचोरी? आणि आपल्या इथं भेटतात ते मोठ्या कचोऱ्या भेटतात ना, त्याच्यामध्ये सर्व दही वगैरे टाकून देतात.
ते दही बी असते, ते चव लागतो. तुम्ही खाल्लेली काल चांगलं लागतं.
खाल्ली का? त्याच्यासोबत काय भेटतं?
चटणी असते, चटणी खराब झाली असते ना, हे हाय चांगलं लागतं असं बी
मग मिरची चटणी काय नाही आणलं का? ठीक आहे, तर आपण आहे ना ही कचोरी खाऊ आज चायसोबत. चाय पण घेतली मी, तर चला मी खाते. चला तर आता आपण आलो किचनमध्ये. तर किचनमध्ये तुम्हाला मी आज बनवून दाखवणार आहे ती चण्याची भाजी. ती आमच्या घरामध्ये कशी बनवतात, शॉर्टकटवाली दाखवते आज की मी आज कशी बनवते पटापट भाजी. तर ना कुकरमध्ये करते डायरेक्टली, कारण की शिजायला टाईम लागतो, चणे पटकन शिजत नाही ना, म्हणून आपण कुकरमध्ये बनवूया. तर त्यासाठी मी काय घेतलं बघा, आपला म्हणजे वाटण घेतलं आहे कांदा खोबऱ्याचा, आपला लाल मसाला, हिरवी मिरची, कांदा टोमॅटो आणि ही आलं लसणाची पेस्ट जी मी घरात बनवून ठेवली आहे. तर आपण सगळं टाकूया याच्यामध्ये. कांदा टा टाकून घेते आणि टोमॅटो मी मिक्स टाकते दोन्ही पण, कारण मला पटकन बनवायचे आहे, कारण ते कुकरमध्ये सगळं मिक्स होऊन जातं. ते ना आलं लसूणची पेस्ट आणि हळद टाकले. आता याच्यामध्ये टाकते आपला मसाला स्पेशलवाला. त्याच्यानंतर लगेचच मी याच्यामध्ये वाटण ॲड करते. बस झालं. आज भाजी, आजची भाजी मला सुकी सुकीच बनवायची आहे. हे सगळं मिक्स होतं कुकरमध्ये, म्हणून हे सगळं पटापट एकदाच टाकायचं. तुमच्याकडे पण टाइम नसेल ना तर तुम्ही अशी भाजी बनवू शकता. त्याच्यामध्ये अर्धी मटकी पण ॲड करून थोडीशी.
आणि कोण व्हेजवाला असेल तर आताच कमेंट करा, मग Riyanshi व्हेज खातच जाईल.
Yes yes yes, veg पण आपण खातो, व्हेज खातो आपण.
जे व्हेज खातात त्यांनीच कमेंट करा आता, जे व्हेज खातात.
तर त्याच्यामध्ये सगळं टाकलंय, आता हे मिक्स केलंय. आता याच्यात थोडंसं पाणी टाकते आणि कुकरचे चार ते पाच सिट्या काढून घेते. तर आपल्या पाच सिट्या झालेल्या आहेत मस्त. तर तुम्हाला मी भाजी दाखवते. बघा किती सुंदर दिसते, कलर बघा. आणि हे बघा भाजीची कन्सिस्टन्सी बघा. भाजी आपण जास्त पातळ नाही केले, एकदम अशी नॉर्मल केले जी आपण भाकरीसोबत खाऊ शकतो. आणि चणे पण शिजलेत. आणि ही भाजी तुम्हाला कशी वाटली तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा. तर हिला आता मी काढून घेते टोपामध्ये आणि नक्की सांगा. भाजी बघितली किती भारी झाली, एक नंबर झाली चण्याची भाजी. आता मी तुम्हाला बोलले की मी करतेच, तर तुम्हाला एक मी रेसिपी शेअर करते आपल्या घरातली, ती म्हणजे कबाब पाव.
कुठली रेसिपी का? कबाब व्हेज.
म्हणजेच चिकनचे नाही आहेत हे, व्हेज कबाब आहेत, खूप सुंदर आहेत. तर ह्याच्यामध्ये मी काय
सुंदर म्हणजे काय सुंदर आहे का? नुसतं सुंदर बोलतो, बनल्यावर सांगायचं.
हां बनल्यावर नाही असं पण ते खाऊन बघितलं मी, किती छान लागलं, टेस्टी एकदम.
हा का?
आणि याच्यामध्ये ना आपण सोयाबीन आणि ब्रेड घेतलेला आहे मिक्सरला ग्राइंड करून, त्याच्यामध्ये कांदा, मिरची, आलं लसूणची पेस्ट, चाट मसाला, लिंबू हे सगळं टाकले.
ऐकून तोंडाला पाणी आलं का?
माझ्या पण आला. तर तसे हे कबाब आहेत. तर तुम्हाला हे मी बनवून पण दाखवते कसे बनवायचे.
म्हणजे काय काय टाकलं ते सो काय तिने सांगितलं समजलं का?
ह्याची मी शॉर्ट्स रेसिपी येणार आहे याची, तर त्यात तुम्हाला बघायला भेटेल पूर्णपणे. तर मी आता ह्याचे कबाब्स बनवून घेते जे आपण हो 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 केलं, सगळं केलं.
गॅस चालू का? तेल गरम केलं?
ते एक एक करून आपण हे टाकून देऊया.
वाव, कबाब
आणि मस्त खाऊन घ्यायचे, लय भारी लागतात. याच्यामध्ये लिंबू आहे,
कबाब ऐकून तोंडाला पाणी सुटतं नाही गाईज माझ्या. खरं सांगू, चण्यापेक्षा कबाबच मी खाणार जास्त.
पावासोबत तर एक नंबर लागेल.
चणे पण खायला लागतील ना, पण एवढं खरं.
याच्यात सोयाबीन आहे ना, हेल्दी आहे सर्व.
ओके, चणे पण हेल्दीच.
नुसते खावा, पावासोबत नको खाऊ. चला हे बनवून घेते मी पटापट आणि मग तुम्हाला दाखवते फायनली कसे होतात नंतर. तर हे आपले ना असे व्हेज कबाब रेडी झालेत. सोबत त्याच्या पाव आहे, कांदा आहे, लिंबू आहे. तर हे ना खूप मस्त लागतात खायला आणि एवढे इझी आहेत ना बनवायला, खूप पटकन बनले, अगदी दहा मिनिटामध्ये बनले ही रेसिपी एकदम. तर आता तुम्हाला एक खाताना मी दाखवते मी कशी ह्याला ओपन करून खाणार आहे ते.
बोला, माझी मदत लागते तुला.
मग खावा ना तुम्ही. तर इथे माझ्याकडे आणि इतकं छान. ओ लिंबू पिळायचं विसरून झाला तुम्ही
कशात लिंबू पिऊ आता?
याच्यावरती, कबाबवरती, पावामध्ये नाही कबाब. हम्म. बघा कसं लिंबू टाकतोय, टाका अजून मस्त, जास्त टाकायचं.
ओ ओ लिंबूशिवाय मजा नाही आयुष्यात.
हम्म.
हा, हे दोन होते मग खाणार.
दोनच घेणार आहे, अजून नाही घेणार?
सो गॅस गेले आतमध्ये. वरती कांदा.
अजून घ्या ना.
थांब ना यार, स्लो स्लो खायचं, पाणी तोंडाला आलं पाहिजे. हा लिंबूची बी फेकून टाकायची आणि असं खायचं.
हम्म.
ओ ओ हे घे तुला.
चला आता नवऱ्याने एवढ्या प्रेमाने बनवलंय, पण याच्यामध्ये कांदा लय कमी टाकला तुम्ही, मला कांदा जास्त लागतो ना.
टाक ना बाबा.
कांदा टाकला याच्यामध्ये आणि रित्वी मगापासून वेट करते, तर मी खाते. मला तर माहिती आहे खूप भारी आहे, तर तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा. पहिले मी खाते.
कसं झालं का रेश रीती, तुला खायचं?
हम्म.
अरे माझ्या पोरे शंभर आला.
ओय खाऊन बघ, जाम भारी झाले.
सॉरी गॅस, छोटे बाबा असलं असंच करायला लागतं ते ऋतू आता. अरे अरे हा,
एक नंबर आहे गाईज रेसिपी, नक्की बनवा, सगळ्यांना आवडेल, सगळ्यांना मी सांगते.
लिंबू टाकला अजून मजा येईल ना तुला.
एक नंबर लागते, खाऊन तर बघ धर.
आ हम्म.
हम्म. लय भारी ना.
हम्म.
चला गाईज आता आम्ही हे सगळं खाऊन घेतो. तुम्हाला कशी वाटली रेसिपी नक्की कमेंट करून सांगा आणि नेक्स्ट रेसिपीसाठी पुढचा ब्लॉग बघा. बाय.